सर्वप्रथम ज्यांच्या सान्निध्यात आपण बसलो ते आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती यांना नमन करतो. तसं मी आज तिसरा खेळाडू म्हणून उपस्थित झालो. या कार्यक्रमाशी माझा काही एक संबंध नाही. आमचे ज्येष्ठ विधिज्ञ बच्छाव साहेब बसलेले आहात, त्यांनी आश्चर्य झालं असेल की हे समोर कुठून बसलेत. तर माझी मकरंद दादासोबत 2016 साली मुंबईला पोस्टेड असताना काही कारणास्तव ओळख झाली आणि 2 वर्ष त्यांच्या नाम फाउंडेशनसाठी काहीतरी खारीचा वाटा म्हणून करण्याचा एक मला परमात्माने एक कोर्टामार्फत काहीतरी करता येईल आणि केलं. जेव्हा कोर्टासमोर बोर्ड पाहिला, पहिल्यांदा एक छोटे वकिलांना विनंती केली, माहिती काढता का संजय अण्णा हिरे कोण आहात? त्यांनी 1.5 दिवस लावला, काहीच झालं नाही. तुमचं नाव बच्छाव आहे ना? शेवटी आमच्याकडे हिरे खूप सारे वकील आहात. मग शिशिर हिरे साहेब आमचे सरकारी वकील, हक्काचे वकील, त्यांना म्हटलं अरे साहेब माझा तो पुतण्या आहे म्हणे. तर मग नंतर मकरंद दादांशी संपर्क केला आणि त्यांना भेटण्यासाठी आलो. 5:45पर्यंत काम करून आलो साहेब, बरं का. पूर्ण माझी युनिफॉर्म आहे, फक्त हा आत्ता कोट आत्ता घातला आहे कार्यक्रमासाठी. जास्त वेळ घेणार नाही. या कार्यक्रमाची जी शोभा वाढवत आहात, ज्यांच्या बाबतीत नुकतंच मला माहीत पडलं की ज्यांचं नाव प्राजक्ता आणि ज्यांनी सईबाईंचा रोल केला. प्राजक्ता म्हणजे एक फुलाचं नाव, फुलामधून निघतो शहद, शहद म्हणजे मकरंद, म्हणजे इथं फूल पण आहे मकरंद पण आहे. तदनंतर संजय अण्णांच्या बाबतीत कालपासून थोडीशी माहिती प्राप्त झाली. त्यांच्या नावाचा अर्थ जर बघितला आपण, विजय मिळवणारा. दुसरे एक संजय होते महाभारतामध्ये, त्यांना दूरदृष्टी होती, खूप लांब पाहायचे. त्यांनी ती दृष्टी तुमच्यासाठी वापरली असं मला इथं सांगायला हरकत नाही. कारण एक छोट्याशा गावामध्ये इतका मोठा इन्व्हेस्टमेंट करणं आणि प्रतिपूर्ती होईल का, इतके सारे AC लागलेले आहात, किती लोक याला भाड्याने घेतील, किती भाडा भेटेल, किती रक्कम येईल, फायदा कसं होईल, हे सगळं बाजूला ठेवून माझ्या गावकऱ्यांसाठी, जसं यांनी आता सांगितलं की मातीची नाळ जोडणाऱ्या व्यक्तींना त्यांनी इथं बोलवलं, तर त्यांची ती दूरदृष्टी वापरून स्वतःच्या नावामध्ये विजय मिळवणार असताना स्वतःच्या मुलाला यश मिळवून दिलं, समृद्धी मिळवून दिली, त्याच्या नावाने रेस्टॉरंट, आणि स्वतःच्या मुलीला जिचं नाव ऐश्वर्या आहे तिला ऐश्वर्या डिझायनर स्टुडिओद्वारे तिलाही एक संपत्ती मिळवून दिली. असे हे बापाचं काम त्यांनी सुद्धा इथं केलं. म्हणजेच कुटुंबासह माझ्या गावकऱ्यांशी जे नातं आहे ते पूर्णपणे त्यांनी इथं निभावण्याचा प्रयत्न केलेला आहे. करिता मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सर्व गावकऱ्यांनी जेव्हा मी सुरुवात केली बहुतेक टाळ्या यासाठी वाजवल्या की मी मराठी बोलतो आहे. माझ्या न्यायालयात एका साक्षीदार म्हणून कोणतरी आले होते, ते समोर बसलेले आहात, याच ग्रुपमध्ये बसलेत. मी आता मकरंद दादांना सांगितलं, तर जेव्हा माझ्या कोर्टात कोणी येतो मला हिंदीच बोलतात आणि जनरली सरदार लोक म्हणजे ट्रान्सपोर्टमध्ये असतात, हे न्यायाधीश कुठून झाले? जेव्हा नवीन आलो तेव्हा सगळे वकील पण सुद्धा हिंदीत बोलू लागले. मग सगळ्यांना म्हटलं, बाबा माझा मूळ गाव अखंड भारत, माझा बापाचा जन्म झाला लाहोरमध्ये 1929 साली. 46मध्ये आंधळी आजीला असं वाटलं की काहीतरी घडते आहे देशामध्ये, तिनं मग माझ्या बापाला अमृतसरला आणलं आणि शेवटी आम्ही नाशिक जिल्ह्यात माझ्या बापाची शेवटची पोस्टिंग आणि माझी आई नांदेडची. मी आता मकरंद दादांना सांगत होतो की माझं सिलेक्शनसुद्धा या मराठीमुळे झालं आहे. MPSC परीक्षा पास केली. माननीय न्यायमूर्तींनी मला इंटरव्ह्यूमध्ये पहिलाच प्रश्न विचारला आणि मी दोनच शब्द बोललो, I am. तर न्यायमूर्ती आणि सगळ्यांनी म्हटलं, MPSC सदस्य बनसोडे साहेब होते कोणतरी, सरदार जी आपको इंग्लिश बहुत आता होगा, हमको आपसे मराठी सुनना है. मी त्यांना म्हटलं मी मराठवाड्याचा मराठा आहे आणि कुठं ना कुठं आज सिद्ध झालं आहे की खरोखर मी मराठा आहे. तर सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की इतकं मोठं तुम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, त्याचा पुरेपूर फायदा घ्या. आज किंबहुना सगळ्यांना जेवण फ्री असेल, उद्यापासून मात्र जे काही असेल नसता हे बंद करतील, इतका मोठा इन्व्हेस्टमेंट आहे त्यांचा. तर उद्यापासून आपण सगळ्यांनी खर्च करण्यासाठी इथं यावं, पैशात खिसा गरम ठेवून यावं अशी विनंती करतो. आणि अचानकपणे मला यांनी सूचना केली, दादांनी म्हटलं की सर बोला 2 मिनटं, तर मी बोलण्याचा प्रयत्न केला. काही भूलचूक झाली असेल मी सगळ्यांची जाहीर माफी मागतो. जय हिंद, जय maharashtra.